आधी सिद्ध व्हा मग आपोआप प्रसिद्ध व्हाल. आधी सिद्ध व्हा मग आपोआप प्रसिद्ध व्हाल. आपण केलेला प्रत्येक विचार आपल्या जीवनात आपले भविष्य घडवीत असतो. माणूस विचाराने खचतो तर प्रयत्नाने प्रगतीच्या योग्य मार्गावर पोहोचतो. म्हणून विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्नात दिवस घालवणे श्रेयस्कर असते. असे अनेक प्रेरणादायी विचार आमच्या मनावर बिंबवणारे सर्व गुरुजन वर्ग, व्यासपीठावरील मान्यवर या सर्वांना मी वेद तमुचे अभिवादन करतो व माझे दोन शब्द आपल्यासमोर मांडू इच्छितो. थांबवावा वाटला तरी थांबणार नाही, थांबवावा वाटला तरी थांबणार नाही, निरोपाचा हा हळवा क्षण. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन. बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील या प्रांगणातच माझे मन. आमची ही शाळा ज्ञानाचे पवित्र मंदिर आहे. या मंदिरात आम्हाला आमचे छंद जोपासण्यासाठी संधी आजपर्यंत मिळाली आहे. गेल्या 7 वर्षात या मातीच्या गोळ्याचं मडकं बनविण्यात या सर्व गुरुजनांचा मोठा हातखंडा आहे. आज मी आपल्यासमोर उभारून दोन शब्द बोलू शकतो ही त्याची प्रचिती आहे. आपल्या गोडवाणीने, नेहमीच जबाबदारीने आम्हाला शिस्तीचे धडे देणारे मुख्याध्यापक श्री एम. बी. पाटील सर, शिट्टी वाजताच अंगात एक ऊर्जा निर्माण करणारे PE शिक्षक, आपल्या विषयांबरोबरच आम्हाला स्वच्छता आणि शिस्तीचे धडे देणाऱ्या कानशील टीचर आणि इंग्लिश टीचर, आपल्या प्रेमळ स्वभावाने आम्हाला प्रश्नांसकट उत्तरही देणाऱ्या कन्नड टीचर, आम्हाला खेळकर खोडकर स्वभावाने विज्ञान शिकवणारे, आम्हाला भरवत भरवत आपणही जेवणारे आमचे सर कमी आणि मित्र जास्त वाटणारे आमचे prashant sir, वेळोवेळी महत्त्वाच्या सूचना देणाऱ्या, प्रोत्साहन देणाऱ्या Kankuli teacher, Patil teacher, Pawale teacher, Goral teacher, Hampannar teacher आणि नारायण सर या सर्वांचा मी आजीवन ऋणी आहे. त्याचबरोबर आम्हाला पहिलीला असताना शिकवणाऱ्या, आपल्या आईच्या मायेने शिकवणाऱ्या, आमच्या शालेय जीवनाचा पाया भक्कम करणाऱ्या दळवी टीचर यांना तर आम्ही विसरूच शकणार नाही. आणि कोण राहिला का? अरे हो, बाप रे बाप, शाळेतही ताप, घरातही आप, असे आमचे वर्ग शिक्षक. सर्व विषयांचा अचूक हिशोब ठेवणारे आमचे tammuche sir, आमचे वर्ग शिक्षक, या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक होतो. अभ्यास म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ते प्रत्यक्ष जीवनात त्याचा वापर करण्याचे आम्हाला आमच्या गुरुजनांकडून धडे मिळाले. Our school gave us precious memory, those are truly priceless. The knowledge given by the teachers will be the prime weapon for us in our life. असाध्य ते साध्य करण्याची शिकवण मला या शाळेतून मिळाली. अनेक जिवलग मित्र भेटले. शेवटी या गुरुजनांना मी इतकंच विनवू इच्छितो की झाल्या असतील माझ्याकडून चुका, झाल्या असतीलच माझ्याकडून अनेक चुका, सारे काही विसरून टाका. आशीर्वाद असू द्या सदैव तुमचा, मनात काही ठेवू नका. आशीर्वाद असू द्या सदैव तुमचा, मनात काही ठेवू नका. धन्यवाद.